नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? आज मी बनवते आहे विकत आणलेल्या खव्याचे, अर्धा किलो खव्याचे केशर, जायफळ, वेलची युक्त असे खव्याचे मोदक किंवा तुम्ही माव्याचे मोदक पण म्हणू शकता. आता मी हा खवा भाजून घेत होते ना, परतून घेत होते ना, तर आता हा खवा आपला रेडी होत आलेला आहे. साखर वगैरे घालून सुकत आलेला आहे. आता हे थंड करत ठेवते. थंड झाले की अजून आळेल. हे बघा, छान सुकलंय. एक मोदक पण करून बघितलाय. केशर वेलची युक्त मावा मोदक, केशर वेलची जायफळ मावा मोदक. हे असा साचा आहे, माझ्या आईकडचं आहे. त्याच्यात आता मी मोदक बनवते. अर्धा किलो मावा मी घेतला होता की नाही, मावा म्हणजे खवा, त्याचे हे 56 असे मोदक खव्याचे झाले. 7 जुड्या झाल्या दुर्वांच्या. आज मला या दुर्वा मिळाल्या आहेत ना, या 7 जुड्या. मी इतक्या त्या आमच्या घरासमोर गार्डन आहे, तिथून इतक्या शोधून शोधून आणल्या आहेत. एक तरी जुडी मला ते गणपतीला उद्या व्हायला मिळते की नाही, गणपती बाप्पाला पहिल्या दिवशी गणेश चतुर्थीला व्हायला मिळते की नाही मला एकतरी, असा प्रश्न पडलेला. तरी मी शोधून शोधून दुर्वा आणले आहेत आणि आता त्याच्या 7 जोड्या झाल्या आहेत करून माझ्या. गणपती बाप्पांमुळे मिळाल्या, गणपती बाप्पाची इच्छा.
आणि माझी पण जबरदस्त इच्छा म्हणून मला त्या दुर्वा मिळाल्या. एक पण जुडी दुर्वा मला मिळते की नाही असं झालं होतं, कारण गार्डनमध्ये दुर्वाच मिळत नव्हत्या आज घराशेजारच्या, त्यामुळे मी असं बोलले. आज हरताळका आहे आणि मी आज हे खव्याचे मोदक केले. दरवर्षी मी घरी दूध 3 लिटर आणते, गोकुळचं आणते, फुल क्रीमवालं. ते आणून त्याचं मी खवा बनवते आणि मग त्याचे मी असे हे खव्याचे मोदक करते. पण यावर्षी माझी तब्येत नरम गरमच असते ना तो 3 वर्षापासून, म्हणून मग माझे मिस्टर म्हणजे माझे अहो मला म्हणाले की तसलं काय करू नको, यावर्षी आपण तुझी हौस म्हणून तू मोदक करतेस तर आपण खवा रेडीमेड विकत आणू. म्हणून मग रेडीमेड खवा विकत आणून अर्धा किलो मी खवा विकत आणला आणि मग अर्धा किलो खवा विकत आणला, त्याचे हे एवढे मोदक झाले. खव्याचे अर्धा किलो खव्याचे मावा मोदक केलेत मी, केशर मावा मोदक. आणि साखरेमुळे हा असा रंग आलाय. खव्यामध्ये साखर घातल्यानंतर परतायला लागतं ना थोडा वेळ, त्यामुळे मग हा असा रंग आलाय. मग मी अर्धा किलो खव्याला साधारण 200 ग्रॅम साखरेची पिठी साखर करून घातली आणि 10-12 वेलच्यांची पूड घातली करून, वेलची पावडर करून, तसेच थोडीशी पाव चमचा जायफळ पावडर घातली आणि केशर आपलं 2-3 चिमूट केशर गरम पाण्यात नाही, माफ करा, गरम दुधात मी भिजवून ठेवलं आणि मग ते घातलं खवा साखर घातल्यावर परतत असताना खव्यामध्ये. असे हे गणपती बाप्पासाठी नैवेद्य दाखवायला मी मोदक केलेले आहेत, मावा मोदक, केशर वेलची जायफळ घालून केलेले. हौस म्हणून मी घरी केले, नाही तर बाहेर बाजारात काय विकत मोदक मिळतातच. पण लहानपणापासून आईमुळे मला हौस आहे असं काही ना काहीतरी करत राहायची. माझ्या आईचा स्वभाव पण खूप हौशी आहे, त्यामुळे आईकडनं मला ती हौशी स्वभाव माझ्यात पण आलेला आहे. म्हणून तब्येत बरी नसतानासुद्धा मी हे असे मोदक केलेले आहेत. काही फार झाले नाही यावर्षी, नाही तर माझे अशी अडीच ताटं तरी होतात. 3 लिटर दूध आणते ना मी गोकुळचं, ते त्या दुधाचा खवा बनवून माझी अशी मोठी अडीच ताटं मोदक होतात. पण आता हे बास झाले एवढे, अजिबात नाहीपेक्षा थोडेसे तरी केले ना, माझी हौस समाधान. चला बाय, शुभरात्री. आता हे नैवेद्यासाठी केलेले आहेत, तर मी आता काय त्याची चव बघून मी तुम्हाला सांगणार नाहीत कसे झाले, पण माझा आजपर्यंतचा असा अनुभव आहे, आपण जेव्हा नैवेद्य म्हणून काही कुठलीही गोष्ट बनवतो, पदार्थ बनवतो, तर ती उत्कृष्टच झालेली असते जेव्हा आपण नैवेद्य दाखवल्यानंतर खातो तेव्हा. मग ते जेवणाचा, स्वयंपाकाचा नैवेद्य असू दे, कुठल्याही मिठाईचा असू दे, कशाचाही असू दे, त्यामुळे हे पण उत्कृष्टच झालेले असणार. तुम्हाला पण आहे का असा अनुभव, नैवेद्यासाठी बनवलेलं जेवण उत्कृष्ट लागतं चवीला आणि तेच आपण एरवी बनवतो तेव्हा त्या चवीत फरक असतो? तुम्हाला पण असं जाणवलं आहे का? तसं मला जाणवलं आहे. मला नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता अजून एक यूट्यूबवरती एक फीचर आलं आहे, हाईप करा. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या या व्हिडिओला हाईप करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. शुभरात्री.